नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, शेवटी मेगा भरतीची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि 22,000पेक्षा जास्त जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. त्याआधी एक महत्त्वाची सूचना, Evolution Hub चॅनलमार्फत आपण ऑनलाईन इंग्लिश ग्रामर कोर्स वितरित करीत आहोत मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश ग्रामर सोडवण्यात अडचणी येत असतील त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला एक डेमो लेक्चरची लिंक दिलेली आहे, ती लिंक बघावी, तो लेक्चर बघावा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास आवडल्यास व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा मित्रांनो. आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये इंग्लिश ग्रामर हा खूप मोठा विषय आणि महत्त्वाचा विषय ठरणार आहे आणि ते ग्रामरचे नियम जे आहेत ते समजून गेले तर इंग्लिश ग्रामर सोप्या पद्धतीने सोडवता येतं मित्रांनो. म्हणून तर बघा, खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, सर्व विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांची पोस्ट फिक्स आहे मित्रांनो. जर त्यांनी व्यवस्थित अभ्यास केला तर काही खास टिप्स आहेत मित्रांनो, त्या लक्षात ठेवा, अभ्यास करा आणि तुमच्या हातात यश आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तर जाहिरातीबद्दल आपण जाणून घेऊया. जवळपास 22,000 जागांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जिल्हा परिषद जाहिरात आहे आणि इतरही जाहिराती आहेत मित्रांनो. कंत्राटी ग्रामसेवक पदं जे आहेत मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ती बघा, कंत्राटी ग्रामसेवक आहेत, औषध निर्माण अधिकारी आहे, त्यानंतर हंगामी पुरुष आरोग्यसेवक आहे, त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष आहे मित्रांनो. 24 जागा आहेत त्यांच्यासाठी 40% हे जनरल कोणीही अप्लाय करू शकतं. आरोग्यसेवक महिला याला डिप्लोमा लागतो नर्सिंगचा. त्यानंतर विस्तार अधिकारी, स्थापत्य अभियंते, यांत्रिकी सहाय्यक मित्रांनो, पशुधन पर्यवेक्षक, नंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कनिष्ठ सहाय्यक लिपिक 15 जागा आहेत त्यासाठीचा विस्तार अधिकारी, अशा भरपूर प्रमाणात जागा उपलब्ध झालेल्या आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये या जाहिराती आहेत मित्रांनो. आणि या ज्या आहेत एकूण जवळपास 22,000 जागा आहेत. त्या 22,000 जागा कशा आहेत मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. खूप आनंदाची बातमी आहे. आपण सविस्तर सगळ्या गोष्टी बघू आणि 22,000 जागांचा सर्व तपशील तुम्हाला उपलब्ध करून देतो मित्रांनो. तर बघूया टोटल 22,000 जागांचा तपशील मित्रांनो. जिल्हा परिषदेच्या सगळ्यात मोठ्या आणि जास्त प्रमाणात जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. बघा, विभागवाईज या सगळ्या महसूल विभागांच्या जागा आहेत मित्रांनो. ग्रामविकास विभागामार्फत ही भरतीची जाहिरात जी आहे ती प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि ही पदांचा तपशील देण्यात आलेला आहे मित्रांनो. सविस्तर जाहिरातींची माहिती लगेचच उपलब्ध होणार आहे, कोणीही काळजी करू नका. बघा, पुणे विभाग टोटल जागा आहेत मित्रांनो 2720, 2720 जागा आहेत पुणे विभागामध्ये. 5 जिल्ह्यांचे मिळून 595, 708, 471, 414, 532 हा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुणे विभागाच्या जाहिराती आहेत मित्रांनो या. त्यानंतर आहे 2718 जागा आहेत, 2718 औरंगाबाद विभागामध्ये जागा आहेत. त्यांचा विभाग वाईज जिल्हावाईज मी तुम्हाला सगळा तपशील उपलब्ध करून देणार आहे. इथं ही इमेज जी आहे थोडीशी ब्लर दिसत आहे आपल्याला, पण तुम्हाला एक ढोबळ अंदाज यावा की कुठल्या विभागामध्ये किती जागा आहेत यासाठी तुम्हाला ही माहिती देत आहे. सविस्तर जाहिरातीचा व्हिडिओ मी बनवणार आहे, त्यात तुम्हाला प्रत्येक पदासाठीची जाहिरात जी आहे ती वेगळी समजून सांगितली जाणार आहे, ती सांगणार आहे मी. त्यानंतर बघा पुढचा जो आहे मित्रांनो कोकण विभाग. कोकण विभागामध्ये देखील 2000पेक्षा जास्त जागा आहेत आणि नाशिक विभागामध्ये 2500पेक्षा जास्त जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो आहे मित्रांनो तो अमरावती विभाग, त्याच्यातही जवळपास 2000च्या जवळपास जागा उपलब्ध आहेत आणि नागपूर विभागामध्ये देखील 2000च्या जवळपास जागा उपलब्ध आहेत आणि 13,000पेक्षा जास्त एकूण जागा एकट्या ग्रामविकास विभागाने ही जाहिरात प्रकाशित केलेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो एवढ्या जागा. आणि त्यानंतर ज्या निघालेल्या आहेत आपल्या आरोग्य खात्यामध्ये जवळपास 6000 जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तलाठी संवर्गाच्या जवळपास 2000 जागा. तर अशा एकत्रित सर्व जागा मिळून मित्रांनो 22,000पेक्षा जास्त जागांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि 8,000 जागांची ऑलरेडी जी जाहिरात आहे ती ST महामंडळाने काढलेली आहे मित्रांनो. आणि इतरही काही जाहिराती ज्या आहेत त्या 4-5 हजार जागा निघालेल्या आहेत. म्हणजे शासनाने सांगितलेल्या 36,000 जागांचा जो आकडा आहे तो पहिल्या टप्प्यात पूर्ण केलेला आहे मित्रांनो शासनाने आणि शासन लगेचच दुसरा टप्पा काढण्याच्या तयारीत आहे मित्रांनो. तर कोणीही असं चिंता करू नका, गाफील राहू नका, अभ्यास सुरू ठेवा. दुसरा टप्पाही लगेचच घोषित केला जाणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यात देखील भरपूर प्रमाणात जागा उपलब्ध होणार आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने अभ्यासाचं नियोजन कसं करावं यासंबंधी मी तुम्हाला सांगतो. बघा, प्रॉपर अभ्यास करा. 5 मॅजिक जे पुस्तकं आहेत ती पुस्तकं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहेत, तीच परचेस करा मित्रांनो, त्यातनं अभ्यास करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि विषयाचं व्यवस्थित प्लॅनिंग करा प्रत्येक सब्जेक्टचं. तुमचा जो सब्जेक्ट थोडासा कमजोर आहे, थोडा तुम्ही कमकुवत आहात, त्याच्यावर विशेष भर द्या, कारण सगळ्या विषयांमध्ये किमान मार्क्स तुम्ही घेतले तरच तुम्हाला मेरिट गाठता येणार आहे. तर या अनुषंगाने प्रयत्न करा. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.